गगनबावडा, panhala आणि करवीर या तीन तालुक्यातील चोपन्न गावांना सुजलाम सुफलाम करणाऱ्या कुंभी धरणात एक्क्याऐंशी टक्के पाणीसाठा आहे. तालुक्यातील उर्वरित तीन प्रकल्पात सत्तर ते शहात्तर टक्के पाणीसाठा आहे. गगनबावडा तालुक्यातील लखमापूर इथं कुंभी मध्यम प्रकल्प आहे. त्याशिवाय अणदूर, कोदे आणि वेसरफ या ठिकाणी पाझर तलाव आहे. गगनबावडा तालुक्यात नेहमीच मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. कुंभी धरणाची पाणी साठवण क्षमता दोन पूर्णांक एकाहत्तर टी एम सी आहे. गगनबावड्यासह panhala आणि करवीर या तीन तालुक्यातील चोपन्न गावातील आठ हजार सातशे अकरा हेक्टर क्षेत्र जमीन या धरणामुळे सिंचनाखाली आली आहे. अणदूर धरणात सध्या एकोणसत्तर पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के पाणीसाठा आहे. कोदे धरणात शहात्तर पूर्णांक सत्तावन्न टक्के, वेसरफ इथल्या धरणात बहात्तर पूर्णांक सत्तर टक्के तर कुंभी धरणात ऐंशी पूर्णांक एकोणऐंशी टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे या धरणांच्या सिंचन क्षेत्रातील गावांना पिण्याचं आणि शेतीचं पाणी पुरेशा प्रमाणात उपलब्ध होईल. जून महिना पूर्ण होईपर्यंत पाणी वाटपाचं नियोजन करण्यात आलंय.